CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. भारतरत्न महामानव संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 135वी जयंती मोठ्या उत्साहात सावरा येथे ठिकठिकाणी साजरी करण्यात आली. दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी सावरा रंभापूर गट ग्रामपंचायत येथे सरपंच स्वाती वैभव गुजरकर व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते ग्रामपंचायत भवन येथे डॉक्टर बाबासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन, हार अर्पण करून मानवंदना देऊन जयंती साजरी करण्यात आली. तसेच बाबासाहेब यांच्या पुतळ्याचे सुद्धा सरपंच स्वाती वैभव गुजरकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी बरीच महिला, पुरुष, ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच महाबोधी विहाराच्या सभागृह कार्यक्रमात बऱ्याच मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब यांचे विचार व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब यांचे विचार आत्मसात करावे असे गौरवोद्गार सौ सरपंच स्वातीताई गुजरकर यांनी यावेळी विचार व्यक्त केले. महिला मंडळांनी बाबासाहेबांचे पोवाडे गायले, बोधिसत्व बुद्धवंदना गाऊन मानवंदना दिली. तसेच सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब यांची मिरवणूक गावातून ढोल ताशाच्या गजरात जय भीम म्हणत जयघोष करीत आनंद व्यक्त केला. बाबासाहेबांच्या मिरवणूकमध्ये गावातून बऱ्याच महिला पुरुषांनी प्रतिमेचे पूजन केले. तसेच बचत गटाच्या महिलांनी सुद्धा बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण केला. कार्यक्रमाचे आयोजन सर्व व्यवस्थापक सिद्धार्थ मंडळ, रमाई मंडळ सावरा तसेच भारतीय बौद्ध महासभा सावरा, वंचित बहुजन समिती यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.